पाय नामे नाही कारण आम्ही करणार ना आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये पण ना तुम्हाला हे बदल माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहे पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना प्रधान जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा उद्या आज रात्रीपर्यंत उद्या पहाटेपर्यंत तोच परिस्थिती निर्माण होत आहे कारण तुम्ही तिथे आपण कलेक्टरशी नाही सर मी समजून समजा आहे लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये है मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं तो तो सर, ना मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोहोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर हे काम करा आमच्या शिवसेना तुम्ही करा ना सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय ने, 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 पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही सिस्टम सर आम्ही मदत करायला आलोय म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय तेवढा होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही किट घेऊन साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब किट किट आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की अरे तुम्ही तर इथे महाराष्ट्राचे नाही का शेवटी मध्ये देत आहोत प्रत्येक कुटुंब आम्ही दहा किलो ताळू दहा किलो जेवण देता आहोत तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंट मध्ये तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे किट कसा मदत सांगा मॅडम मला साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बोलतोय बोलूत बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला कोण या हे तो वेळ नाही की प्रशासननी काय केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत कर मदत करण्यासाठी चालूय साहेब तीन हजार लोकांमध्ये सगळ्यांना वाटतोय तीन हजार ते लवकर हजार पॅकेट करा आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीना जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब ताकद लागलंय बरोबर लोकांना काढलंय तुम्ही नाही करलाय आता वाढवा तुमच्या मदत हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय